अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, चार ऑगस्ट खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. आपल्यापैकी अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की या चार ऑगस्ट दिवशी आलेली आहे आषाढ महिन्यातील आषाढी अमावस्या, ज्या अमावस्येला आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या असं देखील म्हणतो. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस पाच तारखेपासून बरोबर श्रावणाची सुरुवात होत आहे, जो सर्व महिन्यांपैकी अत्यंत पवित्र महिना मानला जातो. बघा, वर्षात ज्या बारा अमावस्या येतात त्यापैकी ही दीप अमावस्या जी आहे ही सर्वात महत्त्वाची आणि सर्वात विशेष मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. अमावस्या तिथी जी आहे ही नकारात्मकता संपवण्यासाठी, पितृदोषातून मुक्तता मिळण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळवण्यासाठी, पितरांना शांत करण्यासाठी, जर काही पितृश्राप पितृदोष तुमच्या घरात असेल तर तो नष्ट करण्यासाठी अमावस्या तिथीला तुम्ही काही विशेष उपाय केले ना तर ते उपाय लाखात एक असतात. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्या तिथीचा दही भाताचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बऱ्याच वेळा आपण दही भाताचे उतारे उपाय करतो पण त्यामध्ये काही चुका होतात. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योग्य पद्धतीने दही भाताचा उतारा किंवा उपाय कसा करायचा आहे, कुठल्या चुका टाळायच्या आहेत, कुठले नियम पाळायचे आहेत, हे नियम पाळून जर तुम्ही हा उपाय केला, जर ह्या चुका तुम्ही टाळल्या तर शंभर टक्के या उताराचा, या उपायाचा तुम्हाला पूर्ण लाभ होईल. बघा, जेव्हा पितृदोष लागतो तेव्हा सतत अडथळे, अडचणी, विघ्न सुरू होतात, एकही काम धड होत नाही. असं आपल्याला वाटतं की आत्ता सगळं चांगलं चालू होतं आणि अचानक काय झालं, अगदी कालपर्यंत सगळं चांग सगळं चांगलं होतं पण अचानक असे दिवस आपले येतात ना की आपल्याला कळत नाही की हे काय सुरू आहे. हा पितरांचा श्राप असतो. बऱ्याच वेळा घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नाही, बऱ्याच वेळा घरात सतत अडथळे येतात, अडचणी होतात, घरामध्ये किंवा कुटुंबामध्ये सतत एका एक म्हणजे कुणीतरी वारलं की त्याच्या पाठी अजून कुणीतरी, असं सतत कुणाचं आणि कुणाचं म्हणजे असं चालूच असतं. बऱ्याच वेळा अकालीन संकट येतं, अपघात होतात.
ह्या सगळ्या गोष्टी घडत असतील तर समजून जा की आपल्या घरात पितृदोष आहे. पितृदोष हा मागील तीन पिढ्यांपासून असतो आणि तो प्रत्येकाच्या घरात असतो. कधी तो खूप कमी स्वरूपात असतो, कधी जास्त असतो आणि जेव्हा खूप जास्त असतो तेव्हाचा त्रास त्या तेव्हा त्याचा जो त्रास आहे तोही खूप जास्त होतो. म्हणून हा पितृदोष नेहमी शांत करणं खूप महत्त्वाचं असतं. यासाठी महिन्यातील प्रत्येक अमावस्या तिथीला तुम्ही जर काही उपाय सेवा केला तर पितृदोष पूर्ण नष्ट होतो. बऱ्याच वेळा ब्राह्मणांकडे आपण जातो, ते पूजा विधी बऱ्याच गोष्टी करायला सांगतात. अगदी त्या गोष्टी आपल्याला अफोर्डेबल नसतात, मला स्वतःला सुद्धा नसतात, कारण की इतके पैसे, ते विधी आणि त्यातही रिझल्ट येईल किंवा त्यातही होईल असं खात्री नसते. त्यापेक्षा प्रत्येक महिन्याला हे उपाय करत चला. चार ते पाच महिन्याच्या आत तुम्हाला फरक स्वतःलाच जाणवायला लागेल. आता आपल्याला काय करायचंय तर अमावस्या तिथीला रात्री, अमावस्या तिथी चार ऑगस्ट आहे, त्या दिवशी रात्री तुम्हाला हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी एक मुठभर तांदूळ घ्यायचे आणि ते एका पातेल्यामध्ये, एक छोटंसं पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये ते घालायचे. यामध्ये शुद्ध पाणी घालायचं स्वच्छ आणि याचा भात जो आहे तो शिजवून घ्यायचा. आता आमच्याकडे हा उपाय आम्ही कधी करतो तुम्हाला सांगतो की जेव्हा आमचं सगळं जेवण वगैरे होतं, सगळं घरातलं आटपतो, म्हणजे त्या दिवशी थोडं लवकर जेवायचं, नऊ दहापर्यंत सगळं आपलं जेवणं बाकीचं सगळं झालं की त्यानंतर दहा नंतर एक पातेलं घ्यायचं छोटं, त्याच्यामध्ये भात घालायचा म्हणजे तांदूळ घालायचे, कारण याला अगदी पाच ते दहा मिनटं फार होतात. ठीक आहे. त्यानंतर याचा भात शिजवून घ्यायचा. चांगला भात व्यवस्थित शिजला, मध्ये मध्ये सतत चमचा घालणं किंवा काय ह्या गोष्टी करायच्या नाही. भात शिजत ठेवला बघायचं नाही. जेव्हा वाटलं की आता भात बऱ्यापैकी शिजलेला आहे तेव्हा गॅस कमी करायचा, वरती झाकण ठेवायचं बस. त्यानंतर गॅस बंद केल्यावर थोडासा भात थंड झाला की एक पुठ्ठा घ्यायचा किंवा तुमच्याकडे कागद असेल, सॉरी तुमच्याकडे जर पान असेल झाडाचं, आता आमच्याकडे आम्ही पळसाची किंवा जी सागाची पान असतं ती घेतो. ठीक आहे. तर तुमच्याकडे अशी कुठलीही पानं असतील झाडाची तुम्ही ती घेऊ शकतात किंवा मग एखादा पुठ्ठा घ्या किंवा यूज अँड थ्रोवाला एखादं भांडं असेल, प्लेट असेल ती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये हा जो भात आहे तो काढायचा. त्यानंतर या भाताच्या वरती एक चमचाभर दही स्प्रेड करायचं, एक चमचाभर त्याच्यावरती जे दही आहे ते चमच्याने टाकायचं. त्यानंतर एक अख्खं लिंबू घ्यायचं, आपल्या बाजारामध्ये की आपल्या घरचं जे लिंबू असेल ते घ्यायचं आणि ते मध्यभागी चिरायचं. लिंबू मध्यभागी चिरायचं, पण त्याच्या दोन फोडी नाही करायचं, फक्त मध्ये चिरायचं चिरायचं हलकंच ते थोडं दोन बाजूने जाईल अशा पद्धतीने करायचं आणि त्या दही भाताच्या वरती बरोबर हे जे लिंबू आहे ते ठेवून द्यायचं. ठीक आहे. यानंतर याच्यावरती एक चिमूटभर काळी जी मोहरी असते ही मोहरी घालायची. यावरती थोडंसं शेंदूर घालायचं. शेंदूर किंवा ज्याला आमच्याकडे नारंग असं म्हणतात, तर ते नारंगा म्हणजे भगव्या रंगाचं एक, जसं हळदी कुंकू असतं तसं भगव्या रंगाचं असतं. ठीक आहे. तर तुम्हाला तुम्ही जर दुकानामध्ये गेलात, पूजेचं साहित्य जिथे भेटतं तिथे तुम्ही सांगितलं की आम्हाला थोडंसं शेंदूर द्या, तर आपल्याकडे बोलते त्याला शेंदूर पण बोलतात, तर तुम्ही शेंदूर घ्या आणि त्यामध्ये थोडंसं हे शेंदूर घाला. यामध्ये थोडंसं तुम्हाला आपलं जे पिवळ्या रंगाचे बघा, पिवळ्या रंगाचं जे हिंग असतं हे किंचित एक चिमूटभर तुम्हाला याच्यामध्ये पिवळ्या रंगाचं हिंग घालायचं, एक चिमूटभर फक्त. हे सगळं त्याच्यावरती ठेवलं ते दहीभाताच्या उतार्यावरती की त्यानंतर काय करायचा, हा जो उतारा आहे तो दोनही हातांमध्ये घ्यायचा, आपल्या दोनही हातांमध्ये घ्यायचा, घरातल्या चारही कोपऱ्यांना तो स्पर्श करायचा. त्यानंतर आपल्या घरामधील बाधित व्यक्ती असेल किंवा ज्याच्या पाठी खूप आजारपण असेल तर त्या व्यक्तीवरून वरपासून खालपर्यंत सात वेळा हा उतारा उतरवायचा. आपलं फक्त वॉशरूम सोडून स्वयंपाकघर, बेडरूम सगळीकडे हा उतारा उतरवून म्हणजे सगळीकडे हा उतारा फिरवून आणायचा. आणि त्यानंतर घराच्या बाहेर जाऊन आपल्या घरावरून देखील हा उतारा सात वेळा उतरवून घ्यायचा आणि घराच्या बाहेर जायचं. एखादी गटार असेल, एखादी घाण जागा असेल किंवा जिथे कोणाचा वावर नसेल अशा ठिकाणी हा उतारा तिथे नेऊन टाकून द्यायचा किंवा तिथे नेऊन ठेवून द्यायचा आणि घरात यायचं. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे. आता हा पहिला ऑप्शन. बऱ्याच वेळा असं होतं की ताई आम्ही उतारा केला आहे सिटीतल्या लोकांना, ताई आम्ही रात्री घराच्या बाहेर नाही नेऊ शकत, नाही टाकू शकत. तर तुम्ही काय करा, रात्री हा उतारा करा, सगळं करा, उतरवून घ्या आणि हा उतारा तुमच्या घरातलं जे डस्टबिन असेल त्याच्यामध्ये ठेवून द्या. आणि दुसऱ्या दिवशी जे पशुपक्षी असतात, जे मुंग्या किडे असतात, तर त्यांना हा त्यांना हा जो दहीभात आहे ना तो खायला द्या. या दोघांपैकी तुम्ही काहीही करू शकता. बघा दोघांपैकी कुठेही, एक तर तुम्ही तिकडे नेऊन टाका, एक तर पशुपक्ष्यांना किड्या मुंग्यांना खाऊ घाला. ज्या क्षणात खरं तर मुंग्या किड्या खातील ना त्या क्षणात पितरांच्या ऋणातून मुक्तता झालीच समजा. शंभर पिढ्यांचाही पितृदोष असेल तर तो नष्ट होईल आणि तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील. अत्यंत साधा, अत्यंत सोपा पण विशेष महत्त्वाचा उपाय आहे, न चुकता करा. या चार ऑगस्टचा हा दही भाताचा उतारा तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी अडथळे दूर करेल, इच्छा पूर्ण करेल, कामात यश देईल आणि तुमच्या घरामध्ये सुखाची प्राप्ती होईल. तर आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.